जवाहरनगर आयुध निर्माणी वसाहत येथे सहा आरोपींनी महिलेसह दोन मुलांना मारहाण केली. या प्रकरणी सहा आरोपींवर जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील जवाहरनगर आयुध निर्माणी वसाहत येथील सुलोचना नामदेव मेश्राम हे दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान आपल्या घरी हजर असताना आरोपी वंदना चट्टे वय साठ वर्षे, यामिनी चट्टे वय बत्तीस वर्षे, चंदा धाबेकर वय बावन्न वर्षे, मंदा शेंडे वय पन्नास वर्षे, सर्व राहणार नागपूर, संध्या उके वय पंचेचाळीस वर्षे, आदित्य उके वय बावीस वर्षे, दोन्ही राहणार पेट्रोल पंप ठाणा यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून सुलोचना यांच्या घरासमोर रोडवर चारचाकी वाहनाने येऊन तुमची मुलगी कुंदा कुठे गेली असे बोलले असता सुलोचनाने आरोपींना आतमध्ये येऊन चर्चा करा असे बोलली असता आरोपींनी सुलोचना मेश्राम आणि तिचे मुले शैलेश आणि निलेश हे भांडण सोडविण्यास आले असता त्या तिघांना शिवीगाळ करून थापडबुक्क्यांनी आणि विटेच्या तुकडाने मारून जखमी केले. या प्रकरणी फिर्यादी सुलोचना मेश्राम यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार गाढवे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.